जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच सबस्क्राईब करा आपला चॅनल आपली बाजार समिती, म्हणजे शेतमालाचे बाजारभाव रोजच्या रोज दररोज व बेल आयकॉनवर क्लिक करा व मिळवा दररोजचे बाजारभाव लगेचच्या लगेच. आपली बाजार समिती यूट्यूब चॅनलवर. एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व प्रकारचे शेतमालाचे बाजारभाव समजले पाहिजे. आजच सबस्क्राईब करा आपली बाजार समिती या चॅनलला व बाजारभाव रोजच्या रोज दररोज घर. आपण पाहणार आहोत बेंगलोर येथील 25 मार्च 2019चे कांद्याचे बाजारभाव. पाहूयात. सुरुवातीला बेंगलोरची आवक आहे 36,418 पिशवी, म्हणजेच 180 ट्रक व महाराष्ट्रातील कांद्याची आवक 80 ट्रक झाली. त्याला चांगल्या प्रतीच्या कांद्याला बाजारभाव 1050 ते 1100 रुपये, त्या खालोखाल 950 ते 1000 रुपये, मोक्कल साईज 850 ते 900, मीडियम साईज 750 ते 800, गोल्टा 600 ते 700, गोल्टी 400 ते 500, जोड चोपडा 300 ते 600, सरासरी बाजारभाव 200 ते 800 याप्रमाणे राहिले. बिजापूरमधील स्थानिक कांद्याची 100 ट्रक आवक आहे व त्याला बाजारभाव 300 ते 800 या दरम्यान राहिले. धन्यवाद मित्रांनो. दररोजचे बाजारभाव व शेतीविषयी माहिती जाणून घेण्यासाठी आजच युट्यूबवर जाऊन आपली बाजार समिती या चॅनलला सबस्क्राईब करा व लाभ घ्या दररोजच्या बाजारभावाचा. व्हिडिओला शेअर व लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओसोबत. तोपर्यंत.